ह्याच्या आधी ना hair colour केला होता, स्ट्रीकचा केला होता. चला आपण झालोय ग्लोव्ज घालून रेडी. तर गाईज याला चांगलं मिक्स करून घेतलंय. आता ना ह्याचं ना Hi guys, welcome to my channel. तर आजचा स्पेशल व्लॉग आहे hair colour. घरी बसल्या मी hair colour कसा करते हे तुम्हाला दाखवणार आहे. कुठला ब्रँड यूज करते, काय करते आणि कसा hair colour होणार आहे पूर्ण लास्ट रिझल्टपर्यंत तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप सारं प्रेम द्या. तर गाईज डायरेक्ट आपण व्लॉगला स्टार्टिंग करूया. मी सकाळी सकाळी उठून फ्रेश झाली आहे, आंघोळ वगैरे काहीच केली नाही आहे कारण मला माहिती आहे हेअर वॉश करायचं आहे. सो मी काल केस धुतले होते, तर आज डायरेक्ट मी त्याच्यावर hair colour लावणार आहे. मी ह्याच्या आधी ना hair colour केला होता, स्ट्रीकचा केला होता आणि मस्त गोल्डन गोल्डन केस झालेले माझे. पण नंतर ना एक 1.5 वर्षानंतर ना केस खूप ड्राय झाले, म्हणजे ना सांगू शकत नाही इतके घाण केस झाले माझे. त्याच्यानंतर ना मी कुठले कुठले शॅम्पू यूज केलेत, कुठले कुठले कंडिशनर स्टार्ट केलेत, त्याच्यानंतर ना केस थोडे सॉफ्ट झालेत. आज सॉफ्ट नाही दिसत आहेत कारण मी कंडिशनर लावलं नाही आहे. म्हटलं कलर करायचं आहे, कलर चढायचा नाही केसांना. सो मी आता कलर करून दाखवणार आहे तुम्हाला. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि खूप सारं प्रेम द्या. माहिती नाही कलर चढतोय का नाही चढतोय, कारण मी ना सलूनमध्ये गेले होते आणि त्यांनी मला सांगितलं की तू मेहंदी लावली आहे, तुझ्या केसांना कलर चढणार नाही. तर मला टेन्शन आहे की येतोय की नाही कलर, कारण रक्षाबंधन येते आणि मला केस छान छान पाहिजेत. बट बघूया आपण, ट्राय तर करूया, काय रिझल्ट येतोय तो पण बघूया. चला स्टार्ट करू. तर ना कलरसाठी मी लॉरियलचा हा 6.13वाला गोल्डन ब्राऊन हा कलर चूज केलेला आहे आणि हा मी मिंत्रावरनं मागवलेला आणि तो मला डिस्काउंटमध्ये भेटला होता चांगला, 350 रुपये म्हणजे 375 रुपयाला भेटलेला. तसं याची प्राईज आहे 719 रुपये. आता हे उलटं दिसतं आहे ॲक्च्युली, पण हे 16.3 आहे आणि गोल्डन ब्राऊन कलर आहे. मला गोल्डन कलर खूप आवडतो, थोडासा छान शायनी शायनी वाटतो. तर आपण याने कलर करणार आहे. माझ्या बॉक्सची हालत झाली आहे बेकार, का कारण याला मी ओपन केल्यानंतर कुठे पण असा तसा पडला होता तो. 8 दिवस झाले इकडे तिकडे पडला आहे, तर जाऊ दे मरू दे. <laughs> पण ह्याच्यातले सगळे प्रोडक्ट तसेच्या तसे व्यवस्थित आहे. त्याच्यामध्ये ही बॉटल एक येते, ही आहे, हे आहे डेव्हलपर आहे हे.
ही क्रीम आहे, कलरिंग क्रीम आहे ही. ही कलरिंग क्रीम आहे. काय? ओके, हे शॅम्पू आहे, लॉरियलचा शॅम्पू. आणि हे आहे मास्क, म्हणजे हे कंडिशनर आहे. लाईटने दिसत नाही ना, हे कंडिशनर आहे. आणि त्याच्यासोबत आले ग्लोव्ज. काहींना ना रिॲक्शन पण होते, तुम्हाला माहिती आहे का याची कलरची? तर जपून लावा, पहिले टेस्ट करा हातावर वगैरे लावून, इरिटेशन वगैरे होते का, कारण आईजला वगैरे इरिटेशन होऊ शकतं. आता हे त्यांनी दिलेत ग्लोव्ज, हे खूप मोठ्या साईजचे आहेत. माझा हात एवढा मोठा नाही आहे बाबा, ऐसा कैसा करू मैं, इसको लगाना पडेगा रबर बँड. आज ना आधी झोपलाय आणि ना तो उठायच्या आधीच मी कलर बिलर करून घेणार आहे. सो ना मी फेस वॉश केला आहे, काहीच लावलं नाही, तर मी लावते निवियाची क्रीम फेसला. तर ना हे दोघं सेम सेम टाकायचे आहेत, म्हणजे 1:1 रेशो टाकायचा. जर हे फुल घेतलं तर हे पण फुल टाकायचं, हे हाफ घेतलं तर ह्याला पण हाफ टाकायचं. म्हणजे डेव्हलपर फुल पूर्ण यूज केला तर क्रीमसुद्धा पूर्ण यूज करायची, 1:1. ओके, तर आपण याच्यामध्ये टाकू ह्या बॉटलमध्ये. हो, स्मेल नाही येत. तुम्हाला माहिती आहे का, मी स्ट्रिकचा हे डेव्हलपर आणि क्रीम यूज केलेली, तर आहे ना त्याच्यामध्ये स्मेल येत होता, खूप घाणेरडा स्मेल येत होता. म्हणजे मी 30 मिनिट इतकं डेंजर पद्धतीने ठेवलं होतं, मास्क वगैरे लावलेला मी. तर हे बघा, क्रीम ओपन केली आहे, ही यूज केलेली नाही आहे, सील पॅक आहे. पहिलं चेक करायचं. ओके, आपण भरू हिला ह्याच्यात. तर ना ह्याला आता मिक्स करते, पूर्ण क्रीम याच्यात टाकली आहे, प्रॉपर मिक्स करू आपण त्याला. तर गाईज याला चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता ना ह्याचं ना तोंडाच्या इथे बघा थोडंसं जागा आहे, त्याला ना आता मी कापते. माझ्याकडे सुरी नाही, काय कात्री नाही सापडली मला, मी सुरी घेऊन आली आहे. तर ना हे कापायचे.
तर गाईज, हे कापलंय मी, तर असंच यूज करायला लागली, ग्लोव्ज घालेनच मी. चला, आपण झालोय ग्लोव्ज घालून रेडी. येस, तर हे ग्लोव्ज नाहीत माझ्यासाठी, ग्लोजा आहेत, ग्लोजा. तरी पण चला, पहिलं आपण स्काल्पला पण लावायचं आहे हा हेअर कलर. असं नाही की आपण स्काल्पला लावायचं नाही आहे, याने काहीच प्रॉब्लेम होत नाही. कारण हे खरं तर जे व्हाईट हेअर झालेले असतात, ग्रे हेअर असतात आपले, त्याला रिकवर करतात, कलर करतात, रिकवर नाही करत, सॉरी, कलर करतात, कलर. आता मी सगळ्या केसांना अशा पद्धतीने हे पहिलं स्काल्पच्या इथे लावून घेते क्रीम आणि त्याच्यानंतर ना खाली केसांना लावते. हाय गाईज, हे बघा, सगळ्या केसांना कलर लावलाय मी, तोंडाला पण लावलाय थोडं. तर आता याला मी 35 मिनिट ठेवणार आहे, 30 ते 35 मिनिट, म्हणजे अर्धा तास ठेवणार आहे आणि मग हेअर वॉश करणार आहे. हेअर वॉश केल्यानंतर तुम्हाला दाखवते काय कलर आला आहे केसांचा. सो गाईज, हेअर वॉश केल्यानंतर ना केसांचा कलर असा आहे, थोडासा चेंज झाला आहे, थोडासा. म्हणजे तुम्हाला सांगायचं आहे मला, मी जेव्हा कलर केला ना तेव्हा माझा ना एक प्रॉब्लेम आहे, मी ना मेहंदी लावली होती केसांना आणि हे जे केस आहेत ना आता नवीन आलेले इतकेच माथ्यावरचे, हे न्यू ग्रोथवाले केस आहेत, त्यांना मेहंदी नाही लागलेली आणि बाकीचे मेहंदीवाले केस होते तर त्यांचा कलर असा आलेला, त्याला जास्त कलर नाही चढला. म्हणजे हा नॅचरल खूप छान वाटतोय ब्राऊन कलर. आणि ना इथे कलर आला होता तो पूर्ण असा पिवळट पिवळट गोल्डन घाणेरडा कसा तरीच कलर झाला होता, <laughs> म्हातारेच दिसत होते.
फॉरेनर.
मग मी त्याच्यावर ना थोडा ब्लॅक कलरने कलर केला आणि या केसांना मॅच करायचा प्रयत्न केलेला आहे. तर असा झालाय पूर्ण कलर माझ्या केसांचा.
तर मंडळी, हा असा झाला आहे कलर. जास्त काही चेंजेस नाही झाले ते, कारण मी मेहंदी लावली होती. कधी पण कलर करताना ना मेहंदी नसेल लावली तरच कलर करा, कारण जो कलर असतो तो प्रॉपर येत नाही केसांवरती. बट हा जो आला आहे ना, थोडासा ब्राउनिश कलर आहे, म्हणजे माझे जे ओरिजिनल केस आहेत तसा मला खूप आवडतो. माझे ब्लॅक केस नाही आहेत, बिलकुलच ब्लॅक नाही आहेत. आणि माझं काय व्हायचं ना, माझे ग्रे हेअर्स आहेत, म्हणजे व्हाईट हेअर्स आहेत ना, तर त्याच्यामुळं काय व्हायचं, मला कलर करायला लागायचा. मी काय करायचं, पहिलं मेहंदी लावायची. मला सांगितलं सलूनवाल्याने की मेहंदी लावू नकोस, तर कलर करत जा. त्याच्यानंतर मी कलर करायला लागले, बट जे हे खालचे केस आहेत हे सगळे मेहंदीचे आहेत माझे. तर बघू, सगळे केस मेहंदीचे गेल्यानंतर न एक 7-8 महिने लागतात, त्याच्यानंतर मग मी परत कलर करेल व्यवस्थित छान मस्त. पण हा खूप छान कलर आला आहे आणि उन्हात तर खूप मस्त दिसतो. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा आणि खूप सारं प्रेम द्या. मी लगेच वॉश करून नाही दाखवलेत केस, 2 दिवसाने दाखवलेत, जे की मी माझ्या घरी आली आहे, तर घरी येऊन शूट करते हा ब्लॉग. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.